Devendra Fadnavis यांनी 2014 मध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि अवघ्या 10 महिन्यातच त्यांना राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागला. 2015 मध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं. परिणामी 2015च्या ऑक्टोबरमध्ये शेतकऱ्यांना दुष्काळी परिस्थितीला सामोरं जाण्याची वेळ आली. शेतीला पुरेसं पाणी नसल्यामुळं पीक घेता येत नव्हतं, तर दुसरीकडे पाण्याअभावी पिकं जळून गेली. जनावरांना पुरेसा चारा आणि पाणी नव्हतं. मराठवाडा, विदर्भ, उत्तर Maharashtra तील अनेक जिल्हे दुष्काळाचा सामना करत होते. ही परिस्थिती नुकत्याच मुख्यमंत्री झालेल्या फडणवीसांना स्वस्थ बसू देत नव्हती. अशावेळी देवेंद्र फडणवीसांनी पाणी व्यवस्थापनाशी संबंधित विषयांवर काम करणाऱ्या तज्ज्ञांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा सुरू केली आणि Maharashtra ला दुष्काळापासून मुक्त करायचा ध्यास घेतला. यातूनच जन्म झाला मागेल त्याला शेततळे, जलयुक्त शिवार यासारख्या योजनांचा. जाणून घेऊयात शेतकऱ्याला संपन्न करणाऱ्या या योजना नेमक्या काय आहेत ते आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. पहिली योजना जलयुक्त शिवार अभियान आणि गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या दोन योजना. Maharashtra हे देशातील सर्वाधिक धरणं आणि जलसाठे असणारं राज्य म्हणून ओळखलं जातं. असं असताना देखील 2012 आणि 2013 मध्ये Maharashtra ला पाण्यासाठी पावसावर अवलंबून राहण्याची वेळ आली. 2015 मधली परिस्थिती देखील काही वेगळी नव्हती. 2014 मध्ये नव्यानं सत्तेत आलेल्या Devendra Fadnavis यांना देखील 2015 मध्ये या दुष्काळाशी दोन हात करावे लागले होते. पण याकडे Devendra Fadnavis यांनी समस्या म्हणून नाही तर ती संधी समजून राज्यावरील दुष्काळाचं सावट कायमचं दूर करण्यासाठी योजना राबवण्याचा निर्णय घेतला. जलयुक्त शिवार अभियान, गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार यांसारख्या योजना त्यांनी अंमलात आणल्या. गाळयुक्त शिवार योजनेमुळे राज्यातील 1.25 लाख हेक्टर शेतजमिनींच्या सुपीकतेत वाढ झाली. आता पुढची योजना, वर्षाला 6,000 रुपये अनुदान पर देणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पाहूयात. 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये तत्कालीन अर्थमंत्री Devendra Fadnavis यांनी घोषित केल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य सरकारनं भर घालण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये अनुदान पर मिळतात. या योजनेत राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा समावेश करून लाभार्थी शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जातात. प्रत्येक 4 महिन्यांनी 2,000 रुपये लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत PM किसान पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. आता पुढची योजना ती म्हणजे फक्त 1 रुपया भरून पीक विमा योजना.
उपमुख्यमंत्री तथा तत्कालीन अर्थमंत्री Devendra Fadnavis यांनी 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणात शेतकऱ्यांना फक्त 1 रुपया भरून पीक विमा योजना लागू करण्याची घोषणा केली. या योजनेचा राज्यातील 52,26,000 शेतकऱ्यांना लाभ झालाय. केंद्र सरकारनं 2016 मध्ये प्रधानमंत्री पीक विमा खरीप हंगाम योजना लागू केली होती. त्यावेळी राज्यात Devendra Fadnavis यांचं सरकार होतं. त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा पुरेपूर लाभ मिळवून दिला होता. आता पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे ऐतिहासिक कर्जमाफी 2017. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांवर येणाऱ्या संकटादरम्यान परिस्थितीनुसार कर्जमाफीचा निर्णय घ्यायलाच हवा, कारण यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतो. तर याचबरोबर आमच्या पाठीशी आमचं काळजी घेणारं कोणीतरी आहे आणि यातून पुन्हा एकदा नव्यानं उभं राहण्याचं बळ देखील मिळतं. याच विश्वासाने 2017 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे खचून गेलेल्या बळीराजाला उभारी देण्यासाठी ऐतिहासिक कर्जमाफी जाहीर केली. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 जाहीर करण्यात आली. या कर्जमाफीतून फडणवीस सरकारनं राज्यातील जवळपास 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची बँकांकडून मिळालेल्या माहितीनुसार एकूण रक्कम 34,000 कोटींपर्यंत गेली. एवढी मोठी रक्कम सरकारतर्फे देणं म्हणजे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण. पण तरीही अर्थ विभाग आणि अर्थमंत्र्यांनी या कर्जमाफीसाठी पैशांची उभारणी करून फडणवीस सरकारनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. आता पुढची आणि सर्वात महत्त्वाची योजना ती म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. आघाडी सरकारच्या काळात 2013 पर्यंत Maharashtra भारनियमन मुक्त करण्याची घोषणा हवेतच विरली आणि Maharashtra नं तब्बल 16-16 तास भारनियमन सोसलं. मात्र 2014 मध्ये Devendra Fadnavis मुख्यमंत्री बनले आणि Maharashtra भारनियमन मुक्त करण्यासाठी ऊर्जा विभागात त्यांनी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. शेतीसाठी दिवसा पूर्ण वेळ वीज मिळावी ही मागणी शेतकऱ्यांकडून सातत्यानं होते. हे पाहता Devendra Fadnavis आंनी 2016 मध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना जाहीर करत शेतीसाठी लागणारी वीज ही सोलर ग्रीडच्या माध्यमातून निर्माण करण्याचा निर्णय घेतला. ठाकरे सरकारच्या काळात ही योजना राजकीय इच्छाशक्ती अभावी बारगळली, परंतु 2022 मध्ये Devendra Fadnavis सत्तेत परतताच त्यांनी या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला प्रारंभ केला. Devendra Fadnavis आंनी सत्तेत परत येताच जलयुक्त शिवार आणि मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी या बळीराजांना सुखावणाऱ्या दोन्ही जिव्हाळ्याच्या प्रकल्पांना गती दिली. दुसरीकडे ज्या भागात जो क्रॉप पॅटर्न आहे त्या भागाला अनुरूप शेतमाल प्रक्रिया उद्योग केंद्र निर्मितीला देखील सुरुवात केली. मुबलक पाणी, अखंडित वीज आणि सप्लाय चेनच्या माध्यमातून Maharashtra तील शेतकरी आत्मनिर्भर बनेल आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं दुष्टचक्र थांबेल हे यामागचा हेतू होता. आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis शपथ घेत आहेत.
त्यांच्या नेतृत्वात Maharashtra सुजलाम सुफलाम होईल हे नक्की. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विषयावरच्या तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.